घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे, ह्या सुगंधी जखमांसी मज कवटाळू दे. नमस्कार. आजची मराठी कविता गीत तुटलेला कडा. आज तुटताच कडा हा सुमने सांडियली, परिमळाने कुसुमांच्या ती सांधियली. पालवी वल्लरी आली तिज तू मलू दे, घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे, कवटाळू दे. दाटे आभाळ मेघांच्या नयनी आज इथे, ऊर येता भरुनी तो गरजे मेघ तिथे. वाट अश्रूची नको अडवूस त्यास वाहू दे, घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे. वेचुनी हे मशलाका निलवर्णी गगनी, पाहतो वाट निळा तो घन ओल्या नयनी. सर्द अलवार सरीना मिहिरा बरसू दे, घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे, कवटाळू दे. मुक्त पाझर फुटताची कोऱ्या पाषाणी, मृदगंधासह गाती ही फुले वीराणी. रागिणी त्याही सुरांची इथे रे बहरू दे, घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे. ह्या सुगंधी जखमासी मज कवटाळू दे, घाव अवनीवर झाले रे मलम लावू दे. धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुलकर्णी हया.